Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आपण जर पाहिलं तर काही वेळापूर्वीच मुंबई अँटी करप्शनची टीम जी आहे ती ठाणे महानगरपालिका मुख्यालयातील उपायुक्तांच्या कार्यालयामध्ये जी आहे ती दाखल झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त आहेत शंकर पाटोळे यांच्या कार्यालयामध्ये जे आहे ते या टीम जी आहे तो छापा मारलेला आपल्याला पाहायला मिळतोय. जवळपास सायंकाळी सहाच्या सुमारास या ठिकाणी जी आहे ती ही मुंबई अँटी करप्शनची टीम जी आहे ती या ठिकाणी दाखल झाली आणि आपण जर पाहिलं तर प्राथमिक माहिती जी आहे ती अशी समोर येते की अभिराज डेव्हलपर्सच्या व कडून जे आहे ते दहा लाख रुपये स्वीकारल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती या ठिकाणी समोर त्यांनी पंचवीस लाख रुपये जे आहेत ते रंगेहात घेतल्याची या ठिकाणी माहिती जी आहे ती समोर येते आणि या संदर्भात मुंबई ए सी पी जी आहे ती संपूर्ण टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि कुठेतरी शंकर पाटोळे जे आहेत ते उपायुक्त आहेत ठाणे महानगरपालिकेच्या, यांच्या अडचणीमध्ये कुठेतरी वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते आणि या ठिकाणी जवळपास दोन ते अडीच तासापासून ही चौकशी जी आहे ती सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनेक ए सी पीची संपूर्ण टीम जी आहे ती आतमध्ये या कॅबिनमध्ये जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. मागील अनेक तासांपासून जी आहे ती या ठिकाणी चौकशी सुरू असल्याची माहिती देखील जी आहे ती समोर येते. अभिराज डेव्हलपर्स यांच्याकडून दहा लाखाची लाच जी आहे ती घेतल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती समोर येत असल्याची आपल्याला कळते आणि जवळपास पंचवीस लाख रुपये आज घेताना रंगेहात पकडले जे आहेत अशी देखील प्राथमिक माहिती जी आहे ती समोर येते आणि या ठिकाणी ही संपूर्ण टीम जी आहे ती आपल्याला या ठिकाणी दाखल झालेली पाहायला मिळते. या टीमकडून जे आहे ते या ठिकाणी संपूर्ण चौकशी जी आहे ती सुरू असलेली आपल्याला दिसून येते आणि ही दृश्य जे आहे ते आपण प्रेक्षकांना दाखवतोय. कोणत्याही क्षणी या ठिकाणी शंकर पाटोळे यांना त्या टीमकडून जे आहे ते बाहेर आणण्यात येईल आणि ही दृश्य आपण प्रेक्षकांना दाखवतोय. आपण जर पाहिलं तर ठाणे महानगरपालिकेतील उपायुक्तांचं हे कार्यालय आहे. शंकर पाटोळे ठाणे महानगरपालिका अतिक्रमण विभागाचे उपायुक्त आहेत आणि यांच्या कॅबिनवर जे आहे ते मुंबई अँटी करप्शनच्या टीमने जे आहे ते धाड मारलेली आहे. जवळपास दोन तासांपासून या ठिकाणी चौकशी जी आहे ती आतमध्ये सुरू असल्याची माहिती आहे आणि अभिराज जे डेव्हलपर्स आहे या डेव्हलपर्सकडून अशी प्राथमिक माहिती मिळते की अभिराज डेव्हलपर्सकडून दहा लाख रुपये जे आहेत ते घेतले आणि आता आज जे आहेत ते पंचवीस लाख रुपये घेतल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती समोर येते आणि या संदर्भात कुठेतरी चौकशी जी आहे ती अँटी करप्शनच्या वतीने या ठिकाणी सुरू असलेली आपल्याला पाहायला.
नक्कीच आपण लाईव्हच्या माध्यमातून पाहू शकतो की शंकर पाटोळे आणि अतिक्रमण विभागाचे उपायुक्त यांना अटक करण्यात आलेली आहे. अँटी करप्शन डिपार्टमेंटने रंगेहात पकडल्यानंतर अ,
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.